विधान परिषदेवर गेलेले आमदार बोलले, पटांगणातला बोलतच नाही. जो विधानसभेला उभा राहणार आहे ना ते म्हणतो नको बा, त्याला बोललं की पडतच माणूस. कारण आता कसं काचा केला लोकसभेला यांना अशी जिरणी नाही तेव्हापासून तुम्हाला बी मानावं लागेल, तुम्ही लय हुशार आहेत राव. मी नुसतं पाडा म्हणलो, तुम्ही राईट पाहिलं. एक जण तर तुमचे झालं तो बात नाही राहिले. ते नुसतं म्हणत होतं मीडियात, मला वरून शब्द दिला खालून दिला. काय दिला खालून वरून शब्द दिला? गप्पा आणताय कामा धामात याला कोण एवढा कोणता नेता लागून गेला वरून आणि खालून शब्द द्यायला? तेव्हा म्हणतो नाही नाही, मला तिकडून ठरलं होतं लोकसभा द्यायचं, वरून ठरला, तुला वरून देत नाही कोणी, खालून नाही देत नाही, तो असाच मर राहणार. मराठ्याच्या विरोधात गेला ना असं कार्यक्रम लागत असतो. चांगल्या चांगल्याच्या धुऱ्यावर झाले मराठ्याच्या नादी लागणार, ज्याची कधी जागा पडत नाही ना त्यांचा सुद्धा कार्यक्रम लावलाय मराठ्याने यावेळेस, त्यांचा सुद्धा. आमच्या मराठवाड्यात एक जणाची तर 5,000ची लीड तोडायला इतका फीस पडा होता हो. इतकं बेकार काम आहे मराठीचं. मराठ्याचं नादी अरे मराठ्याचं नादी लागलं का असं होतं. आपल्याला 29 तारखेला ठरवायचं, लढायचं का पाडायचे, निर्णय कोणता होत्या. इतक्या ताकदीनं काम करा ना, उभा करायचं ठरलं तरी मराठीची शान राहिली पाहिजे. मराठ्यांची इज्जत जाऊ देऊ नका. त्या उमेदवारात जात आणि मुलगा बघा, त्याचा तुमचं पटतंय का नाही हे बघायचंच नाही. त्याचा तुमचा पटत नसला जर उमेदवार तिला धनाधन मतदान करायचे. त्यांनी काम नाही केलं का नाही करूया तुम्ही, त्याला घोडेच लावतो मी, तुम्ही त्याची काळजीच करू नका. फक्त यावेळेस जर उभा करायचं ठरलं तर ताकदीनं मतदान करायचं सगळ्यांनी. डोळ्यासमोर ठेवायचा मुलगा आणि जात, कारण एवढ्या वेळेस मुलाच्या जातीच्या नावावर लोकांमध्ये जाऊ नये. आतापर्यंत तुम्ही लोक पक्षाच्या नावावरती विधानसभेत पाठवले, आता एकदा मुलासाठी जातीसाठी मध्ये जाऊ दे. 75 वर्षाची एखाद्या वेळेस बदल होऊ द्या ना. आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं हेच म्हणणं आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडू शकते तर आपलेच गरीबाचे पोरं.
मुस्लिम दलितांचे, 12 बलुतेदारांचे, ओबीसीचे प्रश्न सोडू शकतात का फक्त गरिबांचेच पोर. आणि जर आता ही गोरगरिबाची सत्ता आली तर सगळ्या जातीच्या लोकांना वाटतं हे पोरग सगळ्याला न्याय देऊ शकतं. मुसलमान तर आपल्यापेक्षा जास्त करायला लागले, आपल्यापेक्षा जास्त. मी जर पाडा म्हणलं ना ते लगेच म्हणतात पाडो. मला भेटले ते म्हणले पटेल, म्हणलं पाडा, ते म्हणले पाडो, म्हणलं पाडो तर पाडो. इकडून सावधच आहेत बघा ते. हो. ही अशी मजा येणार आहे तुम्हाला सांगतो. मुसलमान, मराठा, दलित, 12 बलुतेदार जर भिडले ना एकदा, शीताचा कार्यक्रमच झाला म्हणून समजा. यांचा कार्यक्रम करायला काहीच लागत नाही. औ खाली आल्यावर, खाली आल्यावर बसा बसा उलशी बसा, आता खाली आल्यावर घेऊ. आपल्या मराठा समाजानं एकजूट दाखवल्याने सगळ्या जातीच्या मनात आशा पल्लवित झाल्या. प्रत्येकाला वाटायला लागलं गोरगरिबाची आणि शेतकऱ्यांची सत्ता येऊ शकते, गोरगरिबांना न्याय मिळू शकतो, हे प्रत्येकाला वाटायला लागलं. असा या राज्यात आता माणूस नाही राहिला नेता सोडून की गोरगरिबाची सत्ता येणार नाही असं म्हणणारा. माझी मराठा समाजाला हात जोडून विनंती की संधी आहे, जर आपल्याला आरक्षण दिलं नाही तर आपल्याला काही करून देणारा बनावं लागणार आहे. कारण आपण त्यांना एक वर्षापासून आरक्षण मागतोय. देशात इतक्या ताकदीचं आंदोलन कधी झालं नसेल. सलग एक वर्ष झालं हे आंदोलन सुरू आहे सलग, आणि लाखांना लोक या आंदोलनात सहभागी आहेत. कारण जर आंदोलन उभा केलं तर कधी काळी संपण्याचं संपू शकतं असे आंदोलन झालेले. परंतु इतक्या लाखांना आणि इतक्या ताकदीनं हे आंदोलन सुरू आहे की आजही ते आंदोलन संपलेलं नाहीये आणि ताकद मात्र तीच आहे. कुठेही जा, मराठी आजही लाखातच आहे, तरीही ते आपल्याला आरक्षण देत नाहीयेत. देवेंद्र फडणवीसांनी चुका केल्या, आरक्षण द्यायचं सोडून षडयंत्र सुरू केले आणि त्या षडयंत्रात मला उघडं पाडायचा प्रयत्न केला. मी काहीच चूक नाही केली. मी काय चूक केली?
मी माझ्या समाजाला आरक्षण मागतोय. अरे, तुमच्या समाजाला आरक्षण मिळालं त्यावेळेस मराठ्यांनी नाही विरोध केला. तुमचे लेकर आमच्या डोळ्या देखता मोठे झाले, आम्हाला काहीच वाईट नाही वाटलं. पण आज आमच्यावरती अशी परिस्थिती येऊन थांबली की आरक्षणाशिवाय आम्हाला पर्याय नाही. तर तुम्ही सगळेजण मिळून आमच्या आरक्षणाला विरोध करायला लागला. हीच का तुमची नियत की मराठा समाज तुम्ही